सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद Jalgaon. विद्यानिकेतन शाळेत GS ground जवळ आपण एक अभ्यासिकाची सुरुवात केलेली आहे. त्या अभ्यासिकाचा उद्देश हे होता की आमचे मुलांना जिथे घरी बसायला जागा नाही किंवा पाहुणे आलेले आहे, काय अडचण आहे आणि त्यांना अभ्यास करायचा आहे, वाचायचा आहे किंवा एक ग्रुप स्टडी सुद्धा करायची आहे, त्याच्यासाठी त्या अभ्यासिकाची आपण संकल्पना इथे आणली. आणि मला खूप लोक हे बोलले की तुम्ही सुद्धा तिथे येऊन कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल, स्पर्धेबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा. तर या शुक्रवारी, येत्या शुक्रवारीला 11 वाजता मी त्या अभ्यासिकेला येणार आहेत आणि एक तास फक्त जितके मुलं तिथे येणार आहेत, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल तुम्हाला प्रश्न असेल तर ते मी तिथे उत्तर देते. एक जनरल टेक्निक असते कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची, त्याचे 4-5 पॉईंट असतात, त्यावरही चर्चा करू. बाकी काय करिअर काउन्सिलिंगचे तुमच्या डोक्यात प्रश्न असेल त्यांनाही घेऊ. तर येत्या शुक्रवारी 11 वाजता विद्यानिकेतनच्या अभ्यासिकेला आपण भेटू. धन्यवाद.